हाय फ्रेंड्स, तर तुम्हाला पण तुमचं खूप वजन कमी करायचं आहे किंवा तुमचं पोट खूप पुढे आलेलं आहे, कमरेचा घेर खूप जास्त दिसतोय, पूर्ण शरीरावरची चरबी जास्त खाली लटकत आहे किंवा तुम्हाला असं वाटतंय की आपला फॅट कमी आहे पण आपलं वजन खूप जास्त आहे, तर ना तुम्ही ह्या एक्सरसाइज नक्की करा. आता या एक्सरसाइजचे जर तुम्ही सुरुवातीला ना ती 2 किंवा 3 सेट मारले ना 10-10 काउंट करून तरीही चालेल, पण तुम्हाला त्यानंतर काय करायचं आहे, बॉडीला सवय झाल्यावरती ना 20-20 वेळा काउंट करून 3 सेट मारायचे. प्रत्येक एक्सरसाइजचे तुम्ही 3 सेट मारले ना आणि ह्या सगळ्या एक्सरसाइज केल्या तर पूर्ण 1 तास हा तुमचा व्यायाम होणार आहे. एकदा नक्की करून बघा. एक दिवस करा, एक दिवस कमी काउंटिंग करा, दुसऱ्या दिवशी थोडं वाढवा, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, असं तुम्हाला करायचं आहे. एकदम सोपे व्यायाम आहेत, एकदम तुम्ही इझिली करणार आहात. आता यामध्ये तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता तुमच्यापेक्षा जास्त वय असलेले लोकंसुद्धा इथे येतात, दररोज येतात, त्यांना त्यांची बॉडी खूप हलकी हलकी वाटते आहे. असं नाही आहे की पूर्ण शरीरावरचा त्यांचा फॅट कमी झालेला आहे, पण त्यांना तो आळस, त्यांचा जो सुस्तपणा होता, जो थकवा होता ना, त्यांची बॉडी एकदम एनर्जी झालेली, ॲक्टिव्ह झालेली आहे. त्यामुळे तुम्ही दररोज ना थोडा वेळ एक्सरसाइज ही नक्की करा, तुम्हाला पण तुमच्या बॉडीमध्ये 100% रिझल्ट दिसेल. तुम्ही जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत तुम्हाला फरक दिसणार नाही. आणि व्हिडिओ अजिबात स्किप करायचा नाही, व्हिडिओ पूर्ण पहा जेणेकरून सगळ्या एक्सरसाइज व्यवस्थित समजतील. आणि व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि नवीनच असाल चॅनलवर, अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax. Toe touch करेंगे कंटिन्यू में 30 count. Start. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. 10 more. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax.
आराम से, आराम से. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax. हाँ, पीछे. 1, 2, start. 1, yes, 2, yes, perfect. 3, पूरा पीछे. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax. 1, 2, 3, perfect. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax. 1, start. 2, 3, 4, 5, हाथ पूरा पीछे. 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Relax. Start. Right side. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, हाथ पूरे स्ट्रेट, 9, 10. अभी दोनों लेग्स थोड़ा और ओपन करो, 2 फुट का गैप. हाँ, अभी स्टार्ट फिर से राइट साइड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Relax, relax. 2,
आता इथे सगळेजण ना सूर्यनमस्कार करत आहेत.
3,
आता जर काही लोकांना त्रास असेल, खाली वाकून जर तुम्हाला सूर्यनमस्कार करता येत नसतील तर मी माझ्या चॅनलवरती ना चेअरवरती बसून काही सूर्यनमस्कारचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही केला ना दररोज तरीही चालेल.
4, 5, 6, 7, 8,
ह्या सगळ्या एक्सरसाइज जर तुम्ही करत असाल आणि सूर्यनमस्कार समजा जमत नसतील तर काय करा, चेअरवरती बसून सुद्धा तुम्ही सूर्यनमस्कार करू शकता.
9, 10, 11, 12. 2, 3,
किंवा तुम्हाला ह्या एक्सरसाइज सुद्धा जमत नाहीयेत उभे राहून तर काय करा, खूप जास्त वजन आहे, एकदम तुम्हाला खाली वाकायला त्रास होतोय, गुडघेदुखीचा त्रास आहे, कंबर पाठ म्हणजे कुठलाही तुम्हाला त्रास असेल ना तर मी तुमच्यासाठी ना एक खुर्चीमध्ये बसून काही व्यायाम दाखवले आहेत, ते जरी तुम्ही दररोज केले ना, दररोज केले तरच तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
थोडा वेळ काढून करा आणि रिझल्ट हा स्वतःच तुम्हाला पाहायचा आहे.
2, 3, 4,
आणि व्हिडिओ ना फ्रेंड्स पूर्ण पहा, कारण काय माहिती आहे यामध्ये तुम्हाला समजेल की कशा एक्सरसाइज होतात, स्किप करू नका.
5, 6, 7,
आणि सूर्यनमस्कार जर तुम्हाला करता येत असतील ना तर 100% तुम्हाला सूर्यनमस्कार करणे खूप गरजेचं आहे.
8, 9, 10, 11, 12.
कारण ना सूर्यनमस्कारमध्ये 12 आसने असतात आणि यामुळे तुमच्या पूर्ण शरीराची स्ट्रेचिंग होते, तुमची पूर्ण बॉडीमध्ये तुमचं चांगलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे, पूर्ण बॉडी लवचिक होणार आहे.
2, 3, 4, 5, 6,
त्यामुळे सूर्यनमस्कार जर जमत असतील तर 1 पासून सुरुवात करा, दुसऱ्या दिवशी 2, 3 असं तुम्हाला करून करायचं आहे.
7, 8, 9, 10, 11, 12.
आता इथे सगळेजण 10, 20, 30 असे सूर्यनमस्कार एकदम इझिली करतात. सुरुवातीला 5 पासून सुरुवात केलेली आहे, आता ते एक त्यांच्या बॉडीला सवय झालेली आहे, त्यामुळे ते लोक इझिली करू शकतात.
2, 3, 4,
त्यामुळे तुम्ही सुद्धा जर सूर्यनमस्कार तुम्हाला जमत असतील तर नक्की करा.
5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. आज करेंगे स्टार्ट. 1, रुको, ऊपर ही रुको, होल्ड रहो, होल्ड. हाँ, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 2, 3. अभी हाथ ना इधर पैर के साइड में रखो, इधर थोड़ा सा, हाँ। 3, सॉरी 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. Last, last fast. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. Relax.
सूर्यनमस्कार करून झाले की सगळे मलासनमध्ये बसतात. आता यानंतर सगळ्या एक्सरसाइज खाली बसून आणि पाठीवरती आणि पोटावरती झोपून होतात. त्यानंतर शेवटला प्राणायाम होतो, तो व्हिडिओसुद्धा लवकरच अपलोड करेन. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइज व्हिडिओमध्ये. धन्यवाद.